आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यानंतर धनखड हे बेपत्ता आहेत आणि त्यांच्या ठाव ठिकाणाबद्दल कुणालाही माहिती नाही. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्यसभा खासदार Kapil Sibbal यांनी 9 ऑगस्ट 2025 रोजी हे धक्कादायक विधान केलंय. त्यामुळे ते नेमके कुठे आहेत याची माहिती गृहमंत्री अमित शहा यांनी द्यावी अशी मागणी खासदार Kapil Sibbal यांनी केली. त्यांनी ट्विट करत शहा यांना 3 प्रश्न देखील विचारले आहेत. माजी उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar कुठे आहेत? ते सुरक्षित आहेत का? ते संपर्काबाहेर का आहेत? असे प्रश्न सिब्बल यांनी विचारले. तसंच अमित शहांना त्यांच्याविषयी माहिती असायला हवं, ते आपल्या देशाचे उपराष्ट्रपती होते, देशाने काळजी करायला हवी असं देखील म्हटलंय. परदेशात नेते गायब होतात असं आम्ही ऐकलं होतं, मात्र भारतात लोकशाही आहे. धनखड यांच्याशी संपर्क होत नसल्याने त्यांची प्रकृती ठीक आहे ना याविषयी काळजी आणि भीती देखील सिब्बल यांनी व्यक्त केली आहे. राज्यसभेत बोलताना सिब्बल यांनी विनोदी शैलीत टिप्पणी केली की मी लापता लेडीज या चित्रपटाबद्दल ऐकलं होतं, पण बेपत्ता उपराष्ट्रपतींबद्दल पहिल्यांदाच ऐकतोय. त्यांनी सांगितलं की माजी उपराष्ट्रपतींशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या वैयक्तिक सचिवांनी ते आराम करतायत असल्याचं सांगितलं, मात्र त्यानंतर त्यांच्याशी संपर्क साधता आला नाही. इतर अनेक नेत्यांनाही असाच अनुभव आला. धनखड हे फोन उचलत नसल्याची तक्रार त्यांनीही केली. सिब्बल म्हणाले, अशी परिस्थिती असेल तर विरोधकांनाच माजी उपराष्ट्रपतींचं संरक्षण करावं लागेल का, की आपण थेट हेबियस कॉर्पस याचिका दाखल करावी? जर एखाद्या व्यक्तीला बेकायदेशीरपणे अटक किंवा कैद केलं असेल तर त्याला न्यायालयात आणून त्याची न्यायालयीन चौकशी व्हावी यासाठी हेबियस कॉर्पस याचिका दाखल केली जाते. तसंच त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या प्रकरणी संसदेत निवेदन द्यावं अशी मागणी केली. मला त्यांच्या सुरक्षिततेची आणि प्रकृतीची काळजी वाटते असं सिब्बल यांनी ठामपणे सांगितलंय. Jagdeep Dhankhar यांनी प्रकृतीचं कारण देत 22 जुलैला उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला होता, पण कोणालाही ते कारण पटलेलं नव्हतं. आणि आता Kapil Sibbal यांच्या या विधानामुळे वेगळ्याच चर्चा रंगू लागल्या आहेत. तुम्हाला काय वाटतंय, धनखड हे कुठे आहेत, कोणाचा फोन का उचलत नाहीयेत? आम्हाला कमेंट करून सांगा. आणि
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.